हाय मित्रांनो, नमस्कार. मी सुनील नडगे, Palghar Sanskruti या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ खूप खूप दिवसांनी आले, म्हणजे आज येत आहे. तर मित्रांनो, त्याचे मागचं खूप मोठं कारण होतं, त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवायचे बंद केले होते. मित्रांनो, कमसे कम सहा ते सहा महिने झाले असतील आपले काही व्हिडिओ आले नव्हते. पण मित्रांनो, आता आपले व्हिडिओ रेग्युलरली येतील असं मला वाटतं. तर मित्रांनो, सध्या आपण आहेत पलाटावरती, म्हणजे रस्त्याला आहे, पण पहिल्यांदा व्हिडिओ म्हणजे इथूनच आज चालू करत आहे. तर मित्रांनो, सर्व तुम्ही बघू शकता इकडे हिरवं हिरवं झालं, म्हणजे पावसाला सुरुवात झाली आहे. म्हणजे भरपूर इकडे तरी पेरणी झाली मित्रांनो. आपली पण पेरणी झाली होती, पण मित्रांनो काही कारणास्तव आपण ते व्हिडिओ बनवू शकले नाही. पण मित्रांनो, आजपासून आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवू असं मला वाटतं. तर मित्रांनो, आपल्या पालघरचं कल्चर म्हणजे आमची जी पेरणी पेरणी कशी असते, त्याच्यानंतर लावणी कशी कशी असते. मित्रांनो, आम्ही काय काय पेरतो म्हणजे नाचणी, वरी, भात, उडीद, भुईमूग, भेंडा, ज्वारी असे सर्वच प्रकारचे मित्रांनो आमच्याकडे बी बियाणे असतं. तर ते पेरणी तर मित्रांनो झाली आहे, पण अजून मित्रांनो ते असं म्हणजे बाहेर आले नाही, उंग उगवलं नाही. तर ते तुम्हाला मी आज दाखवेनच. आणि मित्रांनो, आज वडील भुईमुग भुईमुग पेरतील, ते त्याचा पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. तर चला आता पुढे जाऊ. आणि मित्रांनो, खरोखर आपले व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता पुढे जाऊ आपण आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, इकडे आपले भात पेरलं आहे, पण ते काय बाहेर आले नाही. पण मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, हे आहे तो आंबाडी साईडला इकडे हे जे थोडं थोडं दिसतं ना मित्रांनो, आणि याच्यामध्ये भात आहे, चवली आहे आणि वालूक पण आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्याच्यामध्ये दोडक्याचे दोडका आणला आहे.
तर ते आता याच्यामध्ये थोडे थोडे लावू आणि त्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो तिकडे वडील नांगर फिरवत आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला मित्रांनो आम्ही शेतामध्ये कोणकोणचे बी बियाणे म्हणजे पेरतो पावसाळ्यासाठी जे आपल्याला लागलेले धा पीक आहे ना मित्रांनो ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे कशा प पद्धतीचे असते आणि काय काय असते. तर मित्रांनो व्हिडिओ शेवट परत बघा. तर त्याला आता लावतो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो तुम्हाला मी आज आता बी बियाणे काय आहे ना आमच्याकडे ते तुम्हाला दाखवतो. तर बाटलीमध्ये पूर्ण भरून ठेवले. कसे आहे ना मित्रांनो, पाऊस येतो ना, पावसामध्ये हे भिजू नये म्हणून ह्या बाटलीच्या प्लॅस्टिकचा वापर केला आहे मी. तर ह्या याच्यामध्ये काकडी म्हणजे वाळूक त्याचे बी आहेत, हे पूर्ण पेरले आणि बाकीचे हे आहेत ते इकडे मित्रांनो हे ज्वारी आहेत. परत हे मित्रांनो तूर आहे, ह्याला आमची गावठी तुवर म्हणतो आम्ही. ह्याच्यामध्ये आणि जे आपण बाजारामध्ये विकत घेतो ना मित्रांनो त्याच्यामध्ये फार फरक आहे. हे आमच्या गावठी तुरी आहेत. तर असे आम्ही बाटलीमध्ये भरून ठेवतो, भरपूर आहेत हे आहेत मित्रांनो. परत एक बॉटल ही आणली. तर हे मित्रांनो आता खेड काढून आणि त्याच्यामध्ये आम्ही पेरणार. आणि त्याच्यानंतर इकडे बघू शकता अशी तुवर होती. हे मित्रांनो तुरीच आहेत, हे बघा हे लांबा आहे. तर ह्याच्यामध्ये काहीतरी काय आहे ते दाखवतोच. तर इकडे भेंडा आहे, गावठी भेंडे दाखवतो मित्रांनो कसे आहेत ते. हे बघा, हे मित्रांनो आमचे गावठी भेंडे असे असतात. तर हे पण लावले आहेत आणि परत लावायचे आहेत. तर इकडे दुसरं काय आहे दाखवतोच. इकडे मित्रांनो आमचे बघा गावठी चवले, याला चवला म्हणता आम्ही. हे बघा इकडे कलर कलरचे आहेत बघा. हे पण मित्रांनो पेरायचे आहे. अजून दाखवतो, ह्याच्यामध्ये पण तुरीच आहेत, पण तुवर मित्रांनो कलर कलरचे आहेत ते दाखवतो.
कधी पाहिले पण नसतील असे आहे ते बघा. हे तुरी आहेत मित्रांनो, कलर येतो त्याला बघा कसं आहे, खूप सुंदर असा हे आहे याच्यामध्ये. दुसरं मित्रांनो दाखवतोच. हे मित्रांनो जो माठ असतो, आपण माठ माठ खातो ना, त्याचे बिया आहेत, दाखवतोच कसे असतात ते. ह्या पद्धतीने मित्रांनो हा माठ असतो ना, त्याचे बिया असतात. हे बघा, हे माठचे बिया. परत दुसरं दाखवतो इकडे. हे मित्रांनो उडीद आहेत, जी काली डाल बनवतो आम्ही ते आहेत. तर दाखवतोच, मिक्स आहेत हे याच्यामध्ये. हे बघा, हे उडीद आणि चवले आणि असे भरून ठेवले असतील ते आहेत. परत मित्रांनो इकडे काय आहे, चवल्याचे शेंगा लांब लांब असतात अशा पद्धतीने. हे मित्रांनो आम्ही बी बियाणासाठी असे सुकवून ठेवतो, एक वर्ष मित्रांनो लागतो याला. तर परत मित्रांनो इकडे आंबाडीचे बी आणि भेंड्याचे बी आहे ते पण दाखवतो, आणि वाल आहेत इकडे मिक्स आहे, आंबाडी, भेंडा आणि हे वाल ते आहेत. परत मित्रांनो इकडे आज आम्ही भुईमुग, आमचे जे गावठी असतात ना मित्रांनो, भुईमुग दाखवतोच तुम्हाला. ह्याच्यामध्ये आहेत, भिजू नये म्हणून मित्रांनो. तर हे मित्रांनो भुईमुग, तर हे आज आम्ही पेरणार आहोत, तर ते तुम्हाला दाखवतो कसे आहे पेरतो आम्ही ते. तर मित्रांनो बघून झालं असतील तर तुमच्याकडे असे बियाणे आहेत काय, आणि असतील तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कसे त्याला जपून ठेवता, म्हणजे मित्रांनो टिकण्यासाठी आम्ही ह्या प्लॅस्टिकचा वापर करतो, म्हणजे प्लॅस्टिकमध्ये हवा बंद असतं पॅक, त्यासाठी त्याला मित्रांनो सूळ लागत नाही, नाहीतर सूळ लागलं ना की ती पूर्ण खराब होऊन जाते. तर हे आहे. तर हा मित्रांनो मा आमच्या आजूबाजूचा हा परिसर आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडलं असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, बाय.